विलास सहकारी साखर कारखाना, वैशालीनगर, निवळी येथे आगामी गळीत हंगामाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. गळीत हंगाम वेळेवर आणि पूर्ण क्षमतेने सुरू करण्यासाठी आवश्यक ती सर्व तयारी केली जाते. याच तयारीचा एक भाग म्हणून शुक्रवार दिनांक वीस जून रोजी कारखान्याच्या मिल रोलरचे पूजन चेअरमॅन वैशाली विलासराव देशमुख आणि सर्व संचालकांच्या उपस्थितीत करण्यात आले. या पूजनानंतर सर्व संचालकांच्या उपस्थितीत गळीत हंगाम तयारीबाबत आढावा बैठकही संपन्न झाली. यावेळी येणाऱ्या हंगामात नऊ लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. येणारा हंगाम यशस्वी करण्यासाठी सूक्ष्म नियोजन. विलास कारखाना कार्यक्षेत्रात गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साठी ऊसाचे मोठे क्षेत्र उपलब्ध आहे. त्यामुळे कार्यक्षेत्रातील ऊसाचे वेळेवर गाळप होण्यासाठी कारखान्याचे संस्थापक चेअरमॅन, राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख आणि चेअरमॅन वैशाली विलासराव देशमुख यांनी गळीत हंगाम लवकर सुरू करण्याच्या दृष्टीने तयारी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या अनुषंगाने सर्व हंगामपूर्व यंत्रसामुग्री देखभाल व दुरुस्तीची कामे प्रगतीपथावर असून मागील गळीत हंगामाप्रमाणेच येणारा हंगामही यशस्वी करण्यासाठी सूक्ष्म नियोजन करण्यात येत आहे. भरपूर ऊस उपलब्धता आणि यांत्रिकीकरण. आगामी गळीत हंगामासाठी कारखाना कार्यक्षेत्रात पुरेसा ऊस उपलब्ध आहे. कारखान्याकडे सभासदांच्या चौदा हजार आठशे त्र्याण्णव पॉईंट सदतीस हेक्टर तर बिगर सभासदांच्या पाच हजार सातशे नव्वद हेक्टर अशा एकूण वीस हजार सहाशे सत्याऐंशी हेक्टर ऊसाची नोंदणी झाली आहे. विलास साखर कारखान्याचे ऊस तोडणीचे योग्य नियोजन केले असून या हंगामात जास्तीत जास्त ऊस हा तोडणी यंत्राद्वारे तोडणी करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात कारखान्यामार्फत पंधरा हार्वेस्टर खरेदी केले जाणार आहेत. भविष्यात ऊसाची उपलब्धता पाहता शंभर टक्के ऊस तोडणी यंत्राद्वारे केल्यानंतर ऊसाचे गाळप करण्यासाठी आवश्यक असणारी मशिनरी बसवण्यात येत आहे. या हंगामात तांत्रिक कारणांमुळे कारखाना बंद तास कमी राहतील याची दक्षता घेतली जाणार आहे. हंगाम बंद असताना सुरू असलेली मशिनरी देखभाल व दुरुस्तीची कामे प्रगतीपथावर असून हंगाम सुरू होण्याअगोदरच कारखाना गळीत हंगामासाठी सज्ज असेल. कारखान्याचे कार्यकारी संचालक संजीव देसाई यांनी ही माहिती दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.